लालबागमधून एक मोठी बातमी समोर येत आहे. लालबागमध्ये आता भक्तांचा प्रचंड जनसागर झाला आहे आणि व्यवस्था देखील आता कोलमडली असून मानवाधिकार आयोगात आता तक्रार देखील दाखल करण्यात आली आहे. लालबागमधून एक मोठी बातमी समोर येत आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आता लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी लाखो भाविकांनी गर्दी केली असून आता दर्शनासाठी लांबच लांब रांगा देखील लागल्या आहेत आणि आता अनेक भाविकांना श्वास घेण्यातही आता अडचण निर्माण झाली आहे आणि भीषण गर्दीमुळे परिसरात भद्रकाळसारखी परिस्थिती आता निर्माण झाली असून सुरक्षिततेचा मोठा प्रश्न देखील आता निर्माण झाला आहे. दरवर्षीच प्रमाणे यंदाही भाविकांच्या मोठ्या संख्येची अपेक्षा होती, मात्र मंडळाने योग्य नियोजन न केल्याने आता कुप्रबंधन स्पष्टपणे समोर आले आहे. सामान्य भाविकांना आता तासन तास उभं देखील राहावं लागत आहे आणि आता काही VIPंना विशेष प्रवेश दिल्याने आता जनतेत संतापाची लाट देखील उसळली आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी आता लाखो भाविकांची गर्दी झाली आहे आणि आता लांबच लांब रांगा देखील लागल्या आहेत आणि अनेक भाविकांना आता श्वास घेण्यातही अडचण निर्माण झाली आहे. याच पार्श्वभूमीवर आता मानवाधिकार आयोगात याबद्दल तक्रार देखील दाखल करण्यात आली आहे.